लोहगाव शिवारात अंगावर वीज पडून मेंढपाळ महिलेचा मृत्यू. पैठण तालुक्यातील लोहगाव येथून जवळच असलेल्या मावसगव्हाण मानकापूर येथील शिवारात धरण क्षेत्रात सोमवारी सायंकाळी झालेल्या जोरदार अवकाळी पावसात मेंढपाळ महिलेच्या अंगावर वीज पडून मृत्यू झाला. प्रियंका अंबादास काळे असे या दुर्दैवी महिलेचे नाव आहे. याबाबत पोलीस सूत्रांकडून मिळालेली अधिक माहिती अशी की लोहगाव शिवारात जायकवाडी बॅकवॉटर क्षेत्रात चारा पाण्याची सोय होत असल्याने उन्हाळ्यात दरवर्षी परिजिल्ह्यातील मेंढपाळ हे आपल्या पशुधनाच्या कळपासह डेरे दाखल होऊन राहुट्या टाकून राहत असतात. यंदाही 10-15 दिवसांपासून आलेले हे कुटुंब राहुट्या ठोकून राहत असताना अचानक सोमवारी सायंकाळी आलेल्या अवकाळी पावसात वाऱ्याने राहुटी उडाल्याने पालाची खुटी ठोकण्यासाठी बाहेर आलेल्या प्रियंका अंबादास काळे, वय 25 वर्ष, राहणार काळेवाडी, तालुका पाथर्डी, जिल्हा अहिल्यानगर, हल्ली मुक्काम लोहगाव शिवारातील मावसगव्हाण मानकापूर, तालुका पैठण येथे दिनांक 19 मे रोजी सायंकाळी 5:30 वाजता अचानक पाऊस आल्याने अंगावर वीज पडून जागेवरच मयत झाले आहे. सदर ठिकाणी मेंढपाळ म्हणून आलेले असून पोट भरण्यासाठी धरणाच्या काठावर मेंढ्या चारण्यासाठी आले होते, परंतु अचानक अवकाळी पावसाने हजेरी लावल्याने नैसर्गिक वीज पडून मयत झाले आहेत. घटना घडल्यावर बिडकीन रुग्णालयात तपासणी करून वैद्यकीय अधिकारी डॉक्टर आसमा यांनी मयत घोषित करून पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद बिडकीन पोलीस स्टेशनला करण्यात आली असून सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश शेळके यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार सोमनाथ तांगडे हे तपास करीत आहेत. सदरील घटनेतील मयत महिलेच्या पश्चात एक 1.5 वर्षाचा नुकताच आईने दूध तुटलेला व एक दुसरीच्या इयत्तेत शिकणारा असे दोन मुले आहेत. प्रतिनिधी गौतम सोनवणे, बुलंद आवाज, पैठण.